या व्हिडिओत भला मोठा पक्षी दिसतोय. व्हिडिओ पाहून हा पक्षी जटायू असल्याचा दावा करण्यात आलाय. रामायणातील जटायू सदृश्य पक्षी असल्याचा दावा केल्यानं सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. पण खरंच हा जटायू आहे का? रामायणातील जटायू सापडला? कैलास पर्वतात जटायूची तपस्या. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? रामायण तुम्ही पाहिलं असेल तर हा पक्षी
हे पक्षी आहे हे साधारणतः इंडियन कॉन्टिनेंट किंवा हिमालयामध्ये भेटत नाही. ह्याचं जे नाव आहे हे अँडियन कॉन्डॉर किंवा वल्चर प्रजातीमध्ये वल्टर ग्रायफस म्हणून याला ओळखलं जातं आणि हे साऊथ अमेरिकन कंट्रीजमध्ये जास्त याचे सहवास असतो. तर हे इंडियन कॉन्टिनेंटचा व्हिडिओ सहसा वाटत नाही किंवा हे AI generated.